हा व्हिडिओ सुशिक्षित बेरोजगारांनी ऐकावा, कारण सुशिक्षित बेरोजगार आर्थिक विवंचनेमध्ये आहेत, त्यांना नोकरी नाही, त्यांना उद्योग व्यवसाय नाही. तर एक छोटासा व्यवसाय मी आपल्यासमोर ठेवणार आहे, ते म्हणजे जाहिरातीचा व्यवसाय. तुमच्याकडे बोलण्याचं आणि लिहिण्याचं कौशल्य असेल किंवा ते तुम्ही विकसित करून बोलून आणि लिहून तुम्ही पैसे कमवू शकता. आता बोलून जाहिरात करून, मग ही जाहिरात लेखी असेल, तोंडी असेल, लिहिलेली जाहिरात आणि बोललेली जाहिरात, या जाहिरातीच्या माध्यमातून तुम्ही पैसे कमवू शकता. ते कसं मी आपल्यासमोर सांगणार आहे. पहिल्यांदा जाहिरात करायला मला आवडत नाही या विचारातून बाहेर पडा आणि त्या जाहिरात करून पैसे कमवणं हे ज्यांना कमीपणाचं लक्षण वाटते त्यांनी हिरो आणि हिरोईन यांच्याकडे थोडं बघा. एक एक रुपयाच्या तेलाची जाहिरात, नवरत्न तेलाची जाहिरात करून मोठा बिग बॉस पैसे कमवत असेल तर आपल्याला या समाजासाठी लागणारी एखादी वस्तूची जाहिरात असेल, एखादी आयडिया कल्पनेची जाहिरात असेल, एखाद्या वास्तूची जाहिरात असेल, एखाद्या सेवेची जाहिरात असेल, काही उत्पादकाची जाहिरात असेल, उत्पादनाची जाहिरात असेल, काही व्यक्तीची जाहिरात करून तुम्हाला पैसे कमवण्याची संधी आहे. आणि त्यामुळं लोकांच्या समोर जे काही तुम्ही दाखवाल ते विकते आणि जे काही विकलं त्याच्यातून तुम्हाला कमिशन मिळते, उत्पन्न मिळते. जो दिखेगा वो बिकेगा. त्यामुळं आता तुम्ही विकण्यासाठी, तुमचं नॉलेज विकण्यासाठी मागे पडू नका. जी जाहिरात युग आहे असं आपण म्हणतो, मग केवळ म्हणण्यापुरतंच म्हणायचं का जगण्यापुरतं म्हणायचं हे लक्षात ठेवा. जाहिरात करून कोट्याधीश झालेल्या हिरोईन आणि हिरो यांचा कधी अभ्यास तुम्ही केला नाही. त्यांना चित्रपटापेक्षाही जाहिरातीच्या माध्यमातून अनेक जणांना अधिक पैसे मिळालेले आहेत, हा इतिहास आहे. त्यामुळं एखादी वस्तू, एखादी सेवा, एखादी बाब कमी किमतीत घेऊन तुम्ही तिची उपयोगिता लोकांसमोर आणून तुम्ही ती जास्त किमतीत विकून पैसे कमवू शकता आणि तुमची बेरोजगारी आहे ते दूर करू शकता.
त्यामुळं तुमच्याकडं बोलण्याचं कौशल्य असणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून म्हणतात की बोलणाऱ्याच्या करडी विकतात, परंतु न बोलणाऱ्याची गहू पण विकत नाहीत. याचा अर्थ असा आहे की कमी महत्वाची वस्तू देखील, कमी एखादी सेवा देखील चांगलं बोलणाऱ्यांची अधिक विकते आणि अतिशय महत्वाची एखादी बाब देखील बोलता न आल्यामुळे विकल्या जात नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. आणि मग जाहिरात करत असताना काय पथ्य पाळावं लागेल तुम्हाला आणि कोणत्या माध्यमातून तुम्ही जाहिरात करू शकता हे पण सांगणार आहे. लोकांचं लक्ष, ग्राहकांचं लक्ष वेधून घेता येईल अशी तुम्हाला जाहिरात करावी लागेल. त्या वस्तूची, त्या सेवेची, त्या व्यक्तीची, त्या वस्तूची, वास्तूची जी उपयोगिता आहे, उपयुक्तता आहे, हे तुम्हाला पटवून द्यावं लागेल. ती स्वस्त कशी आहे आणि मस्त कशी आहे हे पटवून द्यावं लागेल आणि लोकांचं लक्ष, ग्राहकांचं लक्ष तुम्हाला वेधून घ्यावं लागेल. आणि मग कोणकोणते माध्यमं तुम्ही केलेलं उत्पादन, तुमचं उत्पादन करून त्याची जाहिरात करून पैसे मिळवू शकता. जसं रामदेव बाबा काही वस्तू आपण तयार करतात त्यांच्याकडे आणि त्याची जाहिरात तयार करतात, त्यांची जाहिरात करतात आणि कोट्यावधी रुपये ते कमवतात. अशा बरं, तुमच्याकडे काही वस्तू नाही, तुम्ही काही वस्तूचं उत्पादन करत नाही समजा, पण दुसऱ्याने केलेल्या उत्पादनाच्या, दुसऱ्याने एखादी आयडिया आहे त्याची जाहिरात करून देखील पैसे कमवू शकता. मला जे काही समजलं, जे काही मी जे वाचलोय, जो रस त्याचा अभ्यास केला, ती गोष्ट सांगतो. एका कदम नावाच्या व्यक्तीने, राज कदम असं त्यांचं नाव आहे, त्यांनी एक आयडिया लढवलेली आहे. त्यांनी एका कार्यक्रमाची जाहिरात करा आणि पैसे मिळवा अशी एक जाहिरात केली. त्या कार्यक्रमाचं एक तिकीट तुम्हाला विकत घ्यायचे आहे. त्यांच्या जुन्या चित्रपटगीताचा कार्यक्रम आहे 15 तारखेला, म्हणजेच उद्या, ते धुळे येथे हिरेभवनमध्ये आहे. त्याबद्दल मी वाचलं आणि त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही या कार्यक्रमाचं तिकीट घ्या, ते महाराष्ट्रभर कार्यक्रम होणार आहेत त्यांचे, असं त्यांचं सांगणं आहे.
तर त्या ठिकाणचं, त्या कार्यक्रमाचं तुम्ही जर तिकीट विकत घेतलं आणि दुसऱ्याला विकत घ्यायला लावलं तर प्रत्येक तिकिटामागं तुम्हाला जे पैसे कमिशन मिळत जाणार आहे. आणि तुमचं टीम, तुमच्या खाली जे टीममध्ये लोक येतील त्यांनी जे तिकीट विकत घेतील तुमच्यामुळं, त्यांनी तिकीट विकलं तरी त्याच्यावरही तुम्हाला कमिशन मिळणार आहे असं सांगितलं. त्याच्यातून अजून अनेक जण शेकडो रुपये, हजारो रुपये कमवत आहे. एक छोटीशी आयडिया आहे. म्हणजे अशा आयडियाची सुद्धा तुम्ही जाहिरात करू शकता, त्या संदर्भामध्ये तुम्ही पैसे कमवू शकता, हे तुम्हाला या निमित्तानं मला सांगायचं आहे. आता एक दुसरी वस्तू आहेत. आता उदाहरणार्थ काही महिला साड्या विकण्याचं काम करतात. आता समजा त्यांनी साड्या घरात आणून ठेवल्या आणि कोणाला सांगलत नाही, विकतील का? सांगणं म्हणजे जाहिरात आहे. ते योग्य पद्धतीने सांगणं, आकर्षक पद्धतीने सांगणं, लोकांना पटेल असं सांगणं जाहिरात आहे. प्रत्येक जण जाहिरात करतो. नाही बाबा, मग एक जण म्हणला मजानं जाहिरात होईना, जाहिरात आहे, रोजच जाहिरात करतो. आपण वाईट गोष्टीची जाहिरात करतो, हा व्यक्ती इतका खराब आहे याची जास्त जाहिरात करतो, ही गोष्ट इतकी खराब आहे, हा नेता एवढा खराब आहे, एवढा पक्ष खराब आहे, ही जाहिरातच करत राहतो. त्याच्यातून तुम्हाला पैसे तर मिळणार, काही माणसं दूर जातात, एवढा भाग तुमच्या आयुष्यातला होतो. म्हणून मी म्हणेल की ज्या गोष्टीची जाहिरात करून तुम्हाला श्रीमंत होता येत असेल, तुम्हाला मोठं होत असेल, त्या गोष्टीची जाहिरात करा ना. अनावश्यक बोलून काय फायदा आहे? मग त्यासाठी तुम्हाला मी सांगत होतो, माझ्या काही ओळखीच्या महिला आहेत, तर त्या ज्या साड्या विकतात, घरात आणून कपडे विकतात, ते घरात ठेवतात, आपण त्याची जाहिरात मात्र स्टेटसला ठेवतात, फेसबुकला ठेवतात आणि व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यांचे महिलांचे किंवा इतर काही, तर त्याच्यावर ती जाहिरात करतात. अशी साडी आहे, इतक्या किमतीची आहे, आणली असेल 10,000ला तर ती समजा आणली असेल 5,000ला तर ती 10,000ची किंमत सांगतात, मग काहीतरी 6-7 हजाराला ती जाहिरात देऊन टाकतात. प्रत्येक साडीमागे 2-3 हजार रुपये तर सहज कमवतात त्या बसल्या बसल्या. 4 साड्या जर विकल्या तर त्यांचे एका साडीमागे 3-4 हजार समजा मिळाले तर तुम्ही चांगल्या पद्धतीचे पैसे घर बसल्या कमवू शकता. हे गणित बघा तुम्ही. तर हे मुद्रित तुम्ही कोणत्या तुमच्या वस्तूची जाहिरात करायची असेल तर तुमच्याकडे काय मिळू शकते, काय मिळते हे जर तुम्ही सांगितलं तर लोक आपोआप घ्यायला येतात. अरे बाबा, ग्रामीण भागामध्ये काही जण आता गावरान मेव्याची जाहिरात करायला लागलेत. तिथून जाहिरात गावरान गुळू, गावरान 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 शब्द लावायचा आणि काही गोष्टी विकणं चालू आहे, त्याच्यातून पैसे कमवले जातात.
एक महिला तर शेतामध्ये मटण करते आणि ती दाखवते मीडियावर. लोक तिथे जाऊन तिच्याकडे ते मटण खातात आणि ती लोकपती बनत आहे. अशा अनेक गोष्टी या समाजामध्ये आहेत, पण तुम्हाला ती जाहिरात करावी लागेल. योगाची जाहिरात रामदेव बाबांनी केलं आणि योगाला जगापर्यंत पोहोचण्याचं काम जाहिरातीच्या माध्यमातून केलं. त्यासाठी एक मीडिया लागतो तुम्हाला आणि रामदेव बाबाला विशेषतः आस्था चॅनल मिळालं. तर तुम्हाला जाहिरात करत असताना एकटाच बोलत बसलं तर ती फार जाहिरात होणार नाही. तर तुम्हाला काही माध्यमाचा वापर करावा लागेल, वर्तमानपत्राचा उपयोग करावा लागेल, काही पोस्टर, काही पॉम्पलेट छापावे लागतील, त्याचा वापर करावा लागेल. सोशल मीडिया आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला फेसबुक आहे, तुम्हाला व्हॉट्सअप आहे, असे वेगवेगळे चॅनलच्या माध्यमातून यूजमी नावाचं एक चॅनल, यूजमी नावाचा एक ॲप आहे, त्या ॲपवर सुद्धा तुम्ही काही फोटो तुमचे टाकू शकता. तुम्ही एखादी वस्तू तयार करायला लागली, ती काय बाबा लोक विचारू शकतात. मग लोक जेव्हा विचारतात तेव्हा तुम्ही सांगितलं तर ते अधिक इफेक्टिव्ह ठरते. TV रेडिओचा माध्यमाचा वापर करता, इंस्टाग्राम आहे, वेगवेगळ्या ब्लॉग लेखन करूनही त्यातूनही किंवा ब्लॉगवर फोटो टाकून लेखन करूनही तुम्ही जाहिरात करू शकता. तुमचे स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू करून सुद्धा एखाद्या वस्तूची, एखाद्या वास्तूची, एखाद्या व्यक्तीची, एखाद्या कल्पनेची जाहिरात तुम्ही करून त्यातूनही पैसे कमवू शकता. त्यासाठी यूट्यूब चॅनल खूप, तुम्हाला गाणं चांगलं गाता येत असेल, ते गाणं लोकांसमोर ठेवून सुद्धा तुम्ही त्या गाण्याची जाहिरात तुम्ही करू शकता. मी तुम्हाला हे ह्या ह्या स्वरूपाचे गाणे ऐकवणार आहे, तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा, म्हणून त्यातूनही तुम्हाला जे काही लाईक्स येतील त्यातून तुमचे यूट्यूब चॅनल पुढं जाईल आणि त्यातून तुम्हाला पैसे मिळू शकतील. म्हणून तुमच्याकडे जे काही आहे त्याची जाहिरात करायला शिका. धन किती असलं आणि जमिनीत पुरून ठेवलं तर त्याचा काही उपयोग होत नाही. तसं तुमच्याकडे कौशल्य आहे, शहाणपण आहे, ज्ञान आहे, तुमच्याकडे काही वस्तू आहेत, वास्तू आहेत, कौशल्य, काही वस्तू तयार करू शकता, ते लोकांसमोर आणा, टाका. तुम्ही फेसबुकला टाका, माझ्याकडे ही वस्तू मिळते, माझ्याकडे हे धान्य मिळते, माझ्याकडे हे मिळते, स्वस्त दराने मिळते, उपयुक्त आहे, अमुक आहे, तसं टाका आणि फोटो टाका आणि तुमचा मोबाईल नंबर द्या, तुम्हाला ग्राहक मिळतील. ग्राहक जिथं आहे तिथं तुम्हाला जावं लागेल, जाहिरात करावी लागेल. ही गोष्ट आपण लक्षात ठेवलं. जाहिरात करून लाखो लोक लाखो रुपये मिळवत आहेत. म्हणून कमी किमतीच्या वस्तू घेऊन तुम्ही त्या जाहिरात करायला शिका. अजून तुम्हाला या संदर्भात काही माझं गायडन्स लागत असेल किंवा वेगवेगळ्या नेटवर्क मार्केटिंगच्या कंपन्या, वेगवेगळ्या नेटवर्क मार्केटिंगच्या कंपन्यांची जाहिरात तुम्ही करू शकता, त्याच्यातून पैसे कमवू शकता. यूजमी नावाचं ॲप आहे, त्या ॲपची जाहिरात करून लोकांना प्राईम मेंबरशिप करून त्याच्यातून पैसे कमवू शकता. अशा वेगवेगळ्या कंपन्यांच्या जाहिराती करून देखील, त्यांच्या वस्तूच्या जाहिराती करून देखील त्या माध्यमातून देखील पैसे कमवू शकता. पैसे नाहीत म्हणून परेशान होण्यापेक्षा पैसे कशा कोणत्या मार्गाने कमवता येतील तो मार्ग तुमच्याजवळ आहे. तुम्ही जाहिरात तयार करून, विक्री कौशल्याचं संपादन करून, विक्री कौशल्याचा उपयोग करून, संवाद कौशल्य वाढवून, लेखन कौशल्य वाढवून, त्याचा उपयोग करून, जाहिरात तयार करून, जाहिरात करून तुम्ही पैसे मिळवू शकता. तुमच्या बेकारीला दूर करू शकता. आईवडिलांचे स्वप्न, तुमचे स्वप्न, तुमच्या बायकोचे स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता. स्त्री असतील तर ती नवऱ्याचे स्वप्न पूर्ण करू शकते, स्वतःचे स्वप्न पूर्ण करू शकते. म्हणून जाहिरात कलेचा अभ्यास करा मित्र, संवाद कौशल्याचा अभ्यास करा. या सगळ्या गोष्टीचा अधिक माहिती माझ्याकडून काही असेल तर तुम्ही माझ्याकडे पोहोचवा. आणि हे जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ते इतरांसमोर पाठवा, त्यांनाही उपयोग होईल एवढी एक विनंती करतो, थांबतो. तुम्हाला माझ्याशी काही संवाद करायचा असेल किंवा मला काही विचारायचं असेल तर माझा वेळ घेऊन विचारू शकता. माझा नंबर तुम्हाला देऊन ठेवतो 9767704604. धन्यवाद, पुन्हा भेटूया.